काय म्हणतायत, उद्धव ठाकरेंना या गोष्टी कळणार नाहीत. होय, त्यांना नाही कळणार. तुम्ही 1,500-1,500 रुपये वाटता ना, त्यांनी 2 लाखांची सरसकट शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली होती, चिंतामुक्ती केली होती शेतकऱ्यांची. तुम्हाला नाही कळणार रामदास कदम या गोष्टी. काय म्हणतायत, सगळी सोंग घेता येतात पण पैशाचं सोंग घेता येत नाही. अंथरूण पाहून पाय पसरायचे असतात. आता तुम्हाला अंथरुण दिसली, निवडणुकीच्या नंतर तुम्हाला अंथरुण दिसली, निवडणुकीच्या आधी ही अंथरुण दिसली असती ना तुम्हाला, महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला असा काही गाडला होता त्यावेळेस. पण ह्या सगळ्या योजनांच्या त्या बुडबुडेच्या आधारावर तुम्ही जे निवडून आलात, मी तुम्हाला सांगितलं, आताही शिवसेना सोडणाऱ्यांनी एक लक्षात ठेवायचं, 4 वर्षांनंतर, ज्यावेळेस 4 वर्षांनंतर हे पुन्हा निवडणुकांना सामोरे जातील ना, प्रत्येक वेळी बघा, शेवटी आपण आम आदमी पक्षाचं उदाहरण घ्या, त्यांच्याकडे बऱ्याचशा गोष्टींची अशा प्रकारची अनुदानं होती. शेवटी एका विशिष्ट काळानंतर जनता प्रश्न विचारते की विकासाचं काय? प्रत्येक वेळी तुम्ही असे पैसे वाटून, प्रत्येक वेळी तुम्ही अशा प्रकारे योजना आणून तुम्ही निवडणुका जिंकू शकत नाहीत. काय म्हणतायत, अंथरूण पाहून पाय. तुमचं अंथरूण त्याच वेळेस जनतेने आवरलं होतं, तुमचा बाजार सुद्धा आवरला होता. रामदास कदम म्हणतात 30,000 कोटींची दरमहा यासाठी आवश्यकता आहे. हे आता कळायला लागलं रामदास कदम. हे तेव्हा निवडणुकीच्या आधी जर कळलं असतं ना, तर तुम्हाला कळलं असतं तुम्हाला सर्वांची लायकी काय आहे ते महाराष्ट्रामध्ये सर्वांची. या संबंध सरकारला तारणारी जी योजना आहे ती आहे लाडकी बहीण योजना. आज त्या योजना तुम्ही फाटे देत आहात. तुम्ही उद्धव साहेबांचं नाव घेताय ज्यांनी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली होती. पण लक्षात घ्या, मगाच्याच व्हिडिओमध्ये एकनाथ शिंदे आणखी एक वाक्य म्हणाले होते, या फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीजेच पुरत्या योजना नाहीयेत, हा माहेरचा आहेर आहे आणि हा कायमस्वरूपी आहे. हा माहेरचा आहेर तुम्हाला काय काय दिवस दाखवणार आहे ना, हे जे काही तुम्ही महिलांच्या बाबतीत केलं, लाडक्या बहिणीच्या बाबतीत केलंय, हा माहेरचा आहेर तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवणार आहे आणि या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही तयार व्हा. महाराष्ट्रात लाडकी बहीण बंद होणार की काय, या सगळ्या गोष्टींवर स्वतः रामदास कदमाचं हे स्टेटमेंट, भले सरकारमध्ये ते मंत्री नसले पण त्यांच्या घरामध्ये गृहराज्यमंत्री आहेत, त्यामुळे रामदास कदमाचं हे स्टेटमेंट हे खूप काही सांगून जातं. तुर्तास मी इथेच थांबतोय. आपण सर्व या संदर्भात काय विचार करता, आपल्या डोक्यात सध्या काय विचार येत आहेत, आपण सर्वांनी कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. सप्रेम जय महाराष्ट्र.